पिरियड्स किंवा मासिक पाळीच्या दिवसामध्ये कपड्यांना नकळत असे रक्ताचे डाग हे लागूनच जातात. तर हे डाग 2च मिनिटांमध्ये कशाप्रकारे स्वच्छ करायचे त्याची एक सिक्रेट टीप आज तुम्हाला सांगणार आहे. सुरुवातीला कपडा साध्या पाण्याने स्वच्छ धुवून करून घ्यायचा. त्याच्यानंतर या कपड्यावर अशा प्रकारचा काळा गोटा साबण अप्लाय करायचा आहे. काही ठिकाणी या साबणाचा रंग पिवळासुद्धा असू शकतो, तर काही ठिकाणी काळ्या रंगाचसुद्धा ही साबण भेटतात. हे साबण कपड्याला इतके लावायचं आहे की कपड्याचा चांगला फेस होईल आणि कपडा मग हाताने व्यवस्थित रब करून घ्यायचा. जर हार्ड कपडा असेल तर तुम्ही ब्रशचा वापर करू शकता. या उलट जर साडी असेल तर त्याच्यासाठी हातानेच रब करावं किंवा मग स्पंजचा वापर करावा. 2च मिनिटांमध्ये हे सगळे डाग जे आहे ते एकदम क्लीन होतात आणि कपड्याला अशा प्रकारचे डाग लागले होते हे सुद्धा दिसत नाही. तर हे साबण बऱ्याच ठिकाणी आठवडे बाजारामध्ये भेटतात आणि जर कोणाला नाही भेटले तर ऑनलाईन फ्लिपकार्ट किंवा ॲमेझॉनवर सुद्धा काला गोटा नावाने तुम्ही जर सर्च केलं तर हे साबण तुम्हाला ऑनलाईनसुद्धा भेटू शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.